नंतर मराठवाड्यातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी. आजपासून मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातल्या दानपेट्या सील करण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. 30 डिसेंबरपर्यंत किती पैसा जमा झाला याची माहिती सरकारला दिली जाणार आहे. धर्मादाय सहआयुक्तांचा हा निर्णय आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, एक जालिम उपाय म्हणावा लागेल हा देखील, काळा पैसा दानपेट्यांमध्ये येऊ नये याच्यासाठीचा.
एक शक्यता होती की जर हा 500 आणि 1000च्या नोटा आता चलनातनं बादच झाल्या आणि त्याचा उपयोगच होणार नाही असं लक्षात आल्यानंतर सर्व मंदिरामधलं दान वाढेल हे लक्षात आल्यानंतर 2 सहआयुक्त कार्यालय मराठवाड्यात आहेत, आठही जिल्ह्यात, एक औरंगाबादला, दुसरं लातूरला. दोनही ठिकाणी काल बैठक झाली आणि असा निर्णय घेण्यात आला की आजपासून 30 तारखेपर्यंत सर्व मंदिरातल्या दानपेट्या ह्या सील केल्या जातील आणि 30 तारखेच्या नंतर जेव्हा या दानपेट्या उघडतील तेव्हा त्या दानपेट्या उघडायच्या कार्यक्रमाच्या वेळेला धर्मदाय आयुक्त कार्यालयातले जे निरीक्षक असतील ते उपस्थित असतील, ते आपला अहवाल बनवतील आणि ते राज्य सरकारला सांगतील की या कालावधीमध्ये नेमका काळा पैसा किती आला. आणखीन एक शक्यता अशी वर्तवली जाते की मुदत संपल्यानंतर सुद्धा ज्या पैशाचा उपयोगच होणार नाही तर तो पैसा 30 डिसेंबर नंतर सुद्धा दानपेटीत येण्याची शक्यता आहे. हेही लक्षात घेऊन तुळजाभवानी मंदिरासह सर्व मंदिरातल्या दानपेट्यावरती सहधर्मदाय आयुक्त कार्यालयाची नजर असणार आहे. विलास.
धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा हा पैसा त्याला कसे पाय फुटतायत, कुठे कुठे जातो यावरती सरकारची बारीक नजर आहे.